शिरोळ पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना स्त्री परिचारांचे निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील स्त्री परिचर भगिनींनी पंचायत समिती शिरोळ येथे BDO साहेबांचे सहाय्यक कांबळे साहेब आणि आरोग्य अधिकारी महाडिक साहेबांना निवेदन देताना किमान वेतनाप्रमाणे पगार देण्यात यावा, शासकीय कर्मचारी याप्रमाणे रजा व सुट्टी देण्यात यावी, प्रत्येक महिन्याचा पगार वेळेवर व्हावा, विमा योजना लागू करावी, स्त्री परिचारांना रातपाळी लागू नये, तसेच त्यांना जिल्हा परिषदच्या वर्ग 3 आणि वर्ग 4 या पदावर सामावून घ्यावे, मात्र तूर्त त्यांना मासिक वेतन 18,000 देण्यात यावं, औद्योगिक न्यायालयाच्या आदेशानुसार नोकरीत कायम करावे, अशा मागण्यांचा लवकरात लवकर विचार करावा आणि त्यांना न्याय द्यावा अशी विनंती मागणी करताना शिरोळ तालुक्यातील स्त्री परिचर तालुका अध्यक्षा सुशीला पुजारी, बेबीजान द्राक्षी, वनिता रेंदाळे, रेहाणा मुजावर, मनीषा वराळे, प्रभावती गावडे, सारिका कोकणे, निर्मला परीट सह सर्व स्त्री परिचर उपस्थित होत्या. यावेळी परिचर भगिनी विषयी मनीषा वराळे यांनी कवितेतून परिचरांची व्यथा सादर करून उपस्थितांची मने जिंकली.